प्रोत्साहित करतात. आपल्या तालुक्यामध्ये देखील शैक्षणिक दृष्ट्याने कोकणी व्हॅली पब्लिक स्कूल हे स्कूल नुसतं स्कूल नाही, तर ते आज भारताच्या पटलावरती चांगल्या पद्धतीने त्याचे त्याचे निकाल, त्याचे सर्व काही चांगल्या पद्धतीने लागतात.
वर्ष सहाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रायगड जिल्हाधिकारी आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र सुनीलजी थोरवे साहेब, शिवांजली प्रकाशनचे आदरणीय चाळक साहेब.
दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. तो कार्यक्रम आणि ती दिनदर्शिका प्रकाशित झाली असा अध्यक्ष म्हणून मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंडळाचे अध्यक्ष आणि माझे मित्र Prabhakar Dhomse, Kashid sir, Awate sir, Chalak sir, Sonawane साहेब सर्वांना जो कार्यक्रम केला आहे तो खूप यशस्वी केला आणि मंडळाला खूप सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. बरेचसे विषय मला चर्चेत होते.
ठिकाणी वाचतो आणि नाणेघाटाचा त्या ठिकाणी असणारा गौरव या कवितेतून प्रतीत झालेला आहे. मराठीचे येथे मराठीचे येथे सापडते मूळ, मराठीचे कुळ नाणे घाट. मराठीचे येथे सापडते मूळ, मराठीचे कुळ नाणे घाट. बोली भाषांचीच मराठी बहीण, बोली भाषांचीच मराठी बहीण. ही पाऊल खून अभिजात, ही पाऊल खून अभिजात. आली माझी माय चढून हा घाट, आली माझी माय चढून हा घाट. अवघड वाट तिची नाही, अवघड वाट तिची नाही. वाघिणीचे दूध नसे जरी तिला, मराठी भाषा, वाघिणीचे दूध नसे जरी तिला, तिने ना चोरला पाना कधी, तिने ना चोरला पाना कधी. ती असे आमची सुसंवादी भाषा, ती असे आमची सुसंवादी भाषा. द्वेष तिच्या कोशा नसे कधी, द्वेष तिच्या कोशा नसे कधी. नसा नसातून आमच्या ती वाहे, नसा नसातून आमच्या ती वाहे, सदामुखी राहे मायवाणी, सदामुखी राहे मायवाणी. तिचे मराठी भाषेचे मोठेपण आता याच्यामध्ये, तिचे मोठेपण ज्ञानासाठी श्वास, तिचे मोठेपण ज्ञानासाठी श्वास, आम्हा तिचा ध्यास क्षणोक्षणी, आम्हा तिचा ध्यास क्षणोक्षणी. सलाम आहे साहेब तुमच्या शब्दलेखनीला, खूप छान.
प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित प्रमुख अतिथी आदरणीय सुनीलजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे ज्या हॉलमध्ये हा कार्यक्रम अतिशय आनंदी वातावरणात संपन्न होत आहे अशा गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळीचे ज्ञानविलास महाविद्यालयाचे सर्वेसर्वा विशालजी तांबे साहेब आणि त्यांचा संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ, त्याचप्रमाणे हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्याकरता जुन्नर तालुका मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि संपूर्ण कार्यकारिणी आणि सर्व सदस्य मित्र, त्याचप्रमाणे विशाल जुन्नर, त्याचप्रमाणे पुष्पावती पुणेकर मित्र मंडळ उदापूर, बॉर्डरलेसचे सर्व पॅन्थर्स हे सर्व उपस्थित राहून हा कार्यक्रम अतिशय आनंदी वातावरणात संपन्न होत आहे, याचा खूप आनंद होत आहे. खऱ्या अर्थाने या स्टेजवर मला येण्याची दुसरी वेळ आहे. सहा ते सात वर्षापूर्वी त्यावेळी बारावीची एक technical team, outgoing technical team या ठिकाणी जाणार होती आणि त्यासाठी त्यांचा निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला मला आवर्जून या महाविद्यालयाने निमंत्रित केलं होतं आणि आज पुन्हा दुसऱ्यांदा या स्टेजवर मी मला बोलण्याची संधी मिळते हे माझं मी अहोभाग्य समजतो. हा कार्यक्रम अतिशय आनंदी वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेला आहे. अनेक कमिटमेंट्स मान्यवरांकडून आलेले आहेत आणि आपणही हात उंच करून काही कमिटमेंट दिलेल्या आहेत. त्या कमिटमेंटला आपण एकनिष्ठ राहून दोन हजार पंचवीस हे क्रुशियल साल आपल्यासाठी आहे असं नामोल्लेख केला नवनाथ दादाने, त्याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग करून सगळे आपले जे काही प्लॅन आहेत ते कसे आपल्याला वर्कआउट करता येतील आणि एक्झिक्यूट करता येतील त्या दृष्टीने आपण सर्वजण एकत्र येऊन प्रयत्न करू आणि अनेक संकल्प पूर्ण करण्याचा दोन हजार पंचवीस मध्ये प्रयत्न करू. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि उपस्थित सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपण्यापूर्वी एक ग्रुप फोटो होणार आहे. ग्रुप फोटोसाठी मान्यवर स्टेजवर उपस्थित राहतील आणि सर्व सभासदांनी खालच्या बाजूला प्लॅनिंग करून एक फोटो काढायचा आहे. फोटो सेशन झाल्यानंतर पुन्हा सर्व उपस्थितांनी जागेवर थांबायचे. अल्पोपहाराचं पॅकेट प्रत्येकाला देण्यात येईल अशी संयोजकांना सूचना आलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपलेला आहे. काही सूचना असतील तर नंतर.
दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. तो कार्यक्रम आणि ती दिनदर्शिका प्रकाशित झाली असा अध्यक्ष म्हणून मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंडळाचे अध्यक्ष आणि माझे मित्र Prabhakar Ghonse, Kashid sir, Awate sir, Salak sir, Sonawane साहेब, सर्वांना जो कार्यक्रम केला आहे तो खूप यशस्वी केला आणि मंडळाला खूप सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. बरेचसे विषय मला चर्चेत होते.